शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये भाजपनं खिंडार पाडलं. आता भाजपला राज्यातील काँग्रेस संपवायची आहे. मात्र भाजपचं फोडाफोडीचं राजकारण इथून पुढे चालणार नाही, असा इशारा शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिला. तर खासदार शरद पवार यांनी सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना लक्ष्य करत या लोकसभा निवडणुकीत मोदी यांना महाराष्ट्राचा खरा हिसका दाखवून देऊ असं सांगितलं. बुधवारी सायंकाळी Kolhapur आत झालेल्या शिवशाहू निर्धार सभेतून महाविकास आघाडीनं जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. Kolhapur लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज यांच्या प्रचारासाठी बुधवारी गांधी मैदान इथं महाविकास आघाडीची जाहीर सभा झाली. शिवशाहू निर्धार सभा या नावानं झालेल्या सभेत सर्वच प्रमुख नेत्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गेल्या दहा वर्षातील कामगिरीवर टीकास्त्र सोडलं, तर भारतीय जनता पक्षाच्या फोडाफोडीच्या राजकारणावर कडाडून टीका केली. उद्धव ठाकरे यांनी तर अत्यंत आक्रमक शैलीत भाजपवर हल्लाबोल केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणजे गजनी आहेत. दोन हजार चौदामध्ये त्यांनी दिलेली आश्वासनं आता ते विसरले आहेत. विकासाच्या मुद्द्यावर चर्चा करण्यापेक्षा प्रत्येक सभेत ते खासदार शरद पवार आणि ठाकरे गटावर टीका करत आहेत. खासदार शरद पवार यांना अतृप्त भटका आत्मा असं म्हणणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच महाराष्ट्राच्या सत्तेसाठी वखवखलेले भटका आत्मा आहेत, अशी टीका उद्धव ठाकरे यांनी केली. या लोकसभा निवडणुकीनंतर इंडिया आघाडी सत्तेवर येईल आणि शेतकरी हिताचे निर्णय घेतले जातील, शेतकऱ्यांवरील जीएसटी माफ केला जाईल, अशी घोषणा उद्धव ठाकरे यांनी केली.
की रक्त सांडून मिळवलेली ही मुंबई आम्ही महाराष्ट्र द्रोह्यांच्या हातात जाऊ देणार नाही. आणि जे महाराष्ट्र लुटतायत, जे महाराष्ट्र ओरबाडतायत, त्यांचा सुपडा साफ केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, ही शपथ मी तिकडे घेतलेली आहे. या जीएसटी मध्ये सुद्धा आम्ही बदल करू आणि जो कर दहशतवाद आहे, व्यापाऱ्यांना छळताय, शेतकऱ्यांना छळताय, सगळ्यांना छळताय, महागाई वाढते, हा तुमचा छळ आहे, ही तुमची छळछावणी तुम्ही माझ्या देशाची करू इच्छित आहे, ही आम्ही तोडून मोडून टाकू.
याच निवडणुकीत गद्दारांना धडा शिकवला जाईल आणि महाराष्ट्रातून त्यांचा सुपडा साफ केला जाईल, असा इशाराही उद्धव ठाकरे यांनी दिला. तर खासदार शरद पवार यांनी आपल्या भाषणात महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती कशी झाली याचा इतिहास सांगितला. आजवर देशात जे पंतप्रधान होऊन गेले त्यांनी कधीही कुणावर व्यक्तिगत टीका केली नाही, पण पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रत्येक सभेत पवार आणि ठाकरे घराण्यावर टीका करतात. पण या निवडणुकीत त्यांना महाराष्ट्राचा खरा हिसका काय असतो हे दाखवून दिलं जाईल, अशा शब्दात खासदार शरद पवार यांनी भूमिका मांडली.
आजचे प्रधानमंत्री देशामध्ये हिंसा, महाराष्ट्रामध्ये येतात त्यांना दोन लोकांची आठवण ही फटकशाही होते. एक श्री उद्धव ठाकरे, दुसरं शरद पवार. यांना टीका टिप्पणी केल्याशिवाय त्यांना स्वस्थ बसवत नाही. माझं त्यांना एवढंच सांगायचं, अधिक बोलायचं वेळ नाही. दहा वाजता सभेचं कामकाज थांबवावं लागेल आणि म्हणून मी एवढंच सांगू इच्छितो, मोदी साहेब, तुम्ही महाराष्ट्रात किती आला, महाराष्ट्रात टीका टिप्पणी किती वेळ केली आणि महाराष्ट्राच्या देशाच्या महत्त्वाच्या प्रश्नाकडे तुम्ही दुर्लक्ष केलं तर हा महाराष्ट्र बोलेल नाही, पण ज्या दिवशी संधी मिळेल त्यावेळेला महाराष्ट्राचा हिसका हा तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही. इतकी आम्हा लोकांची तयारी आहे.
या निवडणुकीत इंडिया आघाडीला देशात स्पष्ट बहुमत मिळेल असा विश्वासही खासदार शरद पवार यांनी व्यक्त केला. यावेळी आमदार जयंत पाटील, पी एन पाटील, सतेज पाटील, बाळासाहेब थोरात, संजय पवार, विजय देवणे, खासदार संजय सिंह, श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांची भाषणं झाली. सर्वच वक्त्यांनी भाजप आणि शिंदे गटाला टार्गेट केल्याचं दिसून आलं. या सभेतून महाविकास आघाडीनं जोरदार शक्ती प्रदर्शन केलं.